21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील तळेगावजवळ 22 पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनाला अपघात झाला. या अपघातग्रस्त वाहनामध्ये हडपसर पोलीस ठाण्याचे 22 कर्मचारी होते. तर सर्वच्या सर्व 22 पोलीस कर्मचारी सुरक्षित असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. हा पोलीस फौजफाटा घेऊन पुण्याहून मालेगावच्या दिशेनं हे पथक चाललं होतं. संगमनेरच्या तळेगाव शिवारामध्ये या वाहनाला अपघात झाला. तर घटनास्थळी स्थानिक नागरिकांनीही मोठी मदत केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.